मसाजोगचे मयत सरपंच संतोष देशमुख यांना जाऊन आज 17 दिवस पूर्ण होत आहेत. मात्र ज्या सरपंचानं 3 टर्म आपल्या गावामध्ये सेवा केली त्या सरपंचाचं घर देखील संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे, माध्यमांनी दाखवलेलं आहे. त्यांची आज बिकट परिस्थिती आहे, त्यांना न्याय मिळावा अशी मागणी आता वारंवार महाराष्ट्रामध्ये होते. 28 डिसेंबरला मोठा मोर्चा देखील सर्व पक्षीय काढणार आहेत. मात्र विशेष पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातील विविध भागामध्ये आणि गावखेड्यामध्ये संतोष देशमुख यांना मदत मिळावी अशी एक मदत फेरी काढण्यात येते. माझ्यासोबत काही गावकरी आहेत, त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहेत. कशा पद्धतीने ते मदत करतात, काय त्यांच्या भावना आहेत आणि कशा पद्धतीने न्याय मिळाला पाहिजे. कारण आज 17 दिवस पूर्ण होतात, 7 लोकांवरती गुन्हा दाखल आहे. खंडणीमधील वाल्मिक कराड देखील फरार आहे. पोलीस का पाठीशी घालतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. माझ्यासोबत काही गावकरी आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहे. मदत फेरी करतात, काय भावना आहेत?
मसाजोगचे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे, जी माणसाच्या अगदी मानवी देहाला काळीमा फासणारी आणि अत्यंत क्रूर आणि निंदनीय आणि महाराष्ट्राला मान, पुरोगामी महाराष्ट्राची मान खाली जाणारी अशी जी घटना या महाराष्ट्रात घडलेली आहे आणि विशेषतः ती बीड जिल्ह्यात घडलेली आहे, ज्यांच्या ती वरद असताना घडलेली आहे, ज्या लोकांनी एकत्र येऊन ती घटना घडवलेली आहे, तर अशा या घटनेचा निषेध म्हणून आम्ही साक्षाळ पिंपरीकर त्याचा निषेध करतो आणि त्याचबरोबर त्या कुटुंबावर जो अन्याय अत्याचार झालेला आहे त्याला एक आर्थिक मदत म्हणून आम्ही गावकऱ्यांनी, साक्षाळ पिंपरीकरांनी आम्ही मदत फेरी काढलेली आहे आणि त्यातून आम्ही त्या कुटुंबियांच्या सोबत आणि अशा घटनेला निषेध म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहोत.
काय मदत फेरी काढताय, काय भावना आहेत? पाहू शकतो 17 दिवस पूर्ण झालेले आहेत. एक लोकप्रतिनिधीला अपहरण करून खून करण्यात येतोय, प्रशासन कुठेतरी ठप्प बसले.
माझी भावना, मी इतिहासात वाचलं होतं संभाजीराजेची इतकी क्रूर हत्या, त्यानंतर आज बघितलंय की वाल्मिक कराडला एवढ्या क्रूर हत्येने मारलंय, संतोष देशमुखला एवढ्या क्रूर हत्येने मारलंय. त्याच्यामुळं माझं मनातून असं तळमळ झाली आणि आम्ही गावकऱ्यांनी सगळ्यांनीच ठरवलं की त्यांच्या कुटुंबियाला काहीतरी मदत झाली पाहिजे. आणि आपल्या महाराष्ट्राचं बिहार झालंय की काय, एक गुंड 4-3-4 जेल बंद केले तर 3 मोकाट फिरते, तर म्हणजे शासनावर मी माझा पूर्ण निषेध आहे चालू शासनावर समजा.
काय मदत फेरी काढली, काय भावना आहेत? मदत फेरी काढली, काय भावना आहेत? कसा न्याय मिळाला पाहिजे, काय सांगाल?
जे काही हत्येकरी आहेत यांना शिक्षा झालीच पाहिजे आणि संतोष देशमुख साहेबांना न्याय मिळालाच पाहिजे.
माझ्यासोबत आणखी काही बांधव आहेत, त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार. काय सांगाल, आज मदत फेरी काढताय, 17 दिवस पूर्ण होत आहेत, काय तुमच्या भावना व्यक्त कराल आणि काय सरकारला तुम्ही सांगणार असणार आहे?
मी सरकारतर्फे एवढं सांगणार आहे की जे काही गुंड आहेत संतोष सरपंच मारेकरी, त्यांना न्यायालयात विषय न करताना भर चौकात त्यांना फाशी द्यायला पाहिजे, एवढीच माझी भावना आहे.
नक्कीच हे गावकरी होते. पुन्हा मी एकदा काय भावना काय आहेत सविस्तर सांगा थोडं जरा. भावना काय आहे तुमच्या?
गावकऱ्यांच्या भावना याच आहेत की अत्यंत तीव्र भावना आहेत. लोकांच्या मनामध्ये याबाबत खूप मोठा रोष आहे आणि चीड निर्माण झालेली आहे आणि अशा घटना महाराष्ट्रात पुन्हा घडता कामा नये आणि यानंतर अशा प्रकारचं कोणी धैर्य निर्माण करू नये म्हणून ज्या लोकांनी अशा प्रकारची जी घाणेरडं वर्तन केलेलं आहे या वर्तनाला शिक्षा झालीच पाहिजे अशी ही प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये खदखद आहे. आणि सरकार ज्या पद्धतीनं आज मला सांगा, आज 17 दिवस झालेले आहेत या घटनेला आणि आजही ही गुंड लोक मोकाट फिरतायत किंवा सरकारला अटक होत म्हणजे सरकारकडून त्यांना अटक होत नाही, यामध्ये सरकारचं अपयश आहे. सरकारनं त्यांना तात्काळ वेगवेगळ्या पद्धतीनं आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालून संबंधितांना न्याय मिळून त्या संबंधित ज्या लोकांनी ही घटना केलेली आहे त्यांना शिक्षा झालीच पाहिजे अशी तीव्र भावना आहे.
आज मदत फेरी काढताय, कशा पद्धतीने मदत पोहोचवली जाणार आहे, किती मदत असणार आहे?
आमच्या ज्या सर्वसामान्य लोकांच्या भावना आहेत त्याचं प्रतीक म्हणून आम्ही सर्वांनी एकत्र येऊन ही मदत फेरी काढलेली आहे आणि जेवढी काही मदत आम्ही या माध्यमातून मिळणार आहे ती आम्ही मस्साजोग इथे जाऊन देशमुख कुटुंबियांना देणार आहोत.
काय मदत फेरी काढली, काय भावना?
मदत फेरी म्हणजे लोकांची भावना आहे ना, असं व्हायला नव्हतं पाहिजे. आतापर्यंतचा इतिहास आहे की किती बार झालं पण असं कधीच नाही माणसाची इतकी हत्या झाली की बिहारपेक्षा बेकार झालं. अशी हत्या व्हायलाच नव्हती पाहिजे, आमच्या असे म्हणणं होतं.
नक्कीच संतोष देशमुख यांना जाऊन आज 17 दिवस पूर्ण होत आहेत आणि त्यांच्या कुटुंबियांना एक आर्थिक मदत मिळावी ही भावना आहे. याच भावनेतून आज गावकऱ्यांना मदत फेरी काढत या घटनेचा निषेध तर व्यक्त केलेलाच आहे. त्याचबरोबर या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करावी आणि 7 आरोपींवरती गुन्हा दाखल आहे, त्यापैकी 4 आरोपी अटक आहे, ते म्हणजे विष्णू चाटे असेल, केदार असेल आणि एकंदरीत पाहायला गेलं तर प्रतीक घुले असेल. मात्र या घटनेमधील सुदर्शन जे घुले आहे, ज्यांनी अपहरण केलं त्याच्या कारपीमधून हे अपहरण झालं, हा सुदर्शन घुले आणि आणखी 2 लोक जे आहेत ते फरार आहेत, त्यांना पोलीस का पाठीशी घालतात. या संदर्भात बीडचे पोलीस अधीक्षक तत्कालीन अविनाश बारगळ यांची देखील मुख्यमंत्र्यांनी सभागृहामधून बदली केली. मात्र याच्यानंतर नवनीत कावंत यांना पोलीस अधीक्षक म्हणून पाठवण्यात आले. नवनीत कावंत काय ॲक्शन घेतात हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र आज तरी या गावकऱ्यांनी मदत फेरी काढून त्यांच्या कुटुंबियांना मदत देण्याचं ठरवलेलं आहे. मुंबई तकसाठी Yogesh Kashid, बीड.